आरे दुग्ध वसाहतीत मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल, आग लावून झाडे नष्ट करण्याचा प्रयत्न. पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांनी घेतली प्रकरणाची दखल. यापूर्वीच्या प्रकरणांवर देखील अद्याप कोणतीही कारवाई नाही. आरे दुग्ध वसाहतीत झाडांना आग लावून पुन्हा मोठ्या प्रमाणात वृक्षतोड. पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांनी फोन करताच अधिकाऱ्यांची धावाधाव. आरे दुग्ध वसाहतीतील युनिट क्रमांक 3 या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वृक्ष तोडून आग लावण्याचा प्रकार आज घडला. या प्रकरणाची माहिती मिळताच पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांनी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला. त्यानंतर अधिकाऱ्यांची धावाधाव झाली. यापूर्वी देखील अशा प्रकारच्या घटना घडल्या असून भाग 1 मध्ये आम्ही वेगवेगळ्या विभागात पर्यावरणाचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले असल्याची बातमी प्रसिद्ध केली होती, परंतु अद्याप त्याबाबत देखील कोणत्याही प्रकारची काही कारवाई झालेली दिसून येत नाही. यापूर्वी देखील युनिट क्रमांक 32 या ठिकाणी बचाव नामक व्यक्तीने आपल्या घराचे बांधकाम करताना अशाच प्रकारे झाडाच्या फांद्या मोठ्या प्रमाणात तोडल्या होत्या. तसेच युनिट क्रमांक 3 या ठिकाणी एका शासकीय कर्मचाऱ्याने अशोकाचे झाड मुळासकट तोडले होते, परंतु अद्याप वर्ष होत आले तरी या प्रकरणात कोणतीही कारवाई झालेली नाही.